इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये महाशिवरात्रीचा उत्सवाच्या निमित्तानं संस्थेचे संस्थापक माझे पिताश्री श्री लक्ष्मण मामा जाधव, मंडळाचे मार्गदर्शक नगरसेवक नागेशांना गायकवाड, मामा गायकवाड, अंबादास काका जाधव, अंबादासभाऊ गायकवाड आणि इच्छा भगवंताची संस्थेचे अनिलदादा जाधव आणि संस्थेचे सर्व सभासद, सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्तानं म- महादेवाचं प्रतिकात्मक म्हणून दूध वाटपाचा कार्यक्रम संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. यंदाच्या वर्षी देखील जवळपास पाचशे साठ लिटर दुधाचं महाप्रसादाचं वाटप या ठिकाणी होत आहे. आणि आज आठ मार्च महिला दिन देखील आहे. महिला दिनानिमित्त देखील मी इच्छा भगवंताच्या संस्थेच्या वतीनं सर्व माता भगिनींना नमन करतो आणि सर्वांनाच महिला दिनाच्या पण शुभेच्छा देतो आणि महाशिवरात्रीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.